नमस्कार, बातमी आहे नांदेड येथून. CISF व BSF मध्ये निवड झालेल्या जवानांचा भव्य सत्कार समारंभ. नांदेड प्रतिनिधी प्रकाश गवारे. नमस्कार, आपण पाहता Aawaj vanchit bahujanancha. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISF मध्ये शौरभ दिगंबरराव बोदमवाड तसेच सीमा सुरक्षा दल BSF मध्ये गोपाळ परमेश्वर आकमवाड यांची निवड झाल्याने मेंडका गावाचा नावलौकिक राज्य व देश पातळीवर उंचावला आहे. या ऐतिहासिक यशाबद्दल मेंडका गावात भव्य स्वागत व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. हा गौरवपूर्ण कार्यक्रम यावव मित्रमंडळ मेंडका येथील तरुण बांधवांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेंडका नगरीचे सरपंच लक्ष्मणराव इज्जळकर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रभावी व प्रेरणादायी सूत्रसंचालन परशुराम आकमवाड सर यांनी केले. यावेळी मार्गदर्शन करताना परशुराम आकमवाड सर म्हणाले, विद्यार्थी जीवनात ग्रंथ, कादंबऱ्या व महापुरुषांचे जीवनचरित्र आणि प्रेरणादायी साहित्याचे नियमित वाचन केले पाहिजे. वाचनामुळे विचारप्रक्रिया प्रगल्भ होते आणि यशाचा मार्ग अधिक सुलभ होतो. कार्यक्रमात SRPF Sambhajinagar येथील पोलीस ज्ञानेश्वर जंगिलवाड, नांदेड पोलीस शंकर बक्केवाड तसेच शंकर पामलवाड सर यांनी आपले मनोगत व्यक्त करत निवड झालेल्या जवानांचे अभिनंदन केले व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दिगंबर दासरे सर यांनीही प्रेरणादायी विचार मांडून युवकांना देशसेवेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी माजी सरपंच शिवचरण पारडकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी मेंडका गावातील सर्व समाज बांधव, मित्रपरिवार, नातेवाईक, मान्यवर व ग्रामस्थ बालाजी नागलवाड, महाजन बक्केवाड, शेख शब्बीर, व्यंकटी आक्कमवाड, बळीराम आक्कमवाड, नवनाथ जंगिलवाड, गंगाधर दासरे, तुकाराम मनुरे, अंबादास आक्कमवाड, दत्ता आनमवाड, उत्तम जंजवळे, तुळशीराम चुकेवाड, रमेश सुदेवाड, गणपत लाडमाड, मारुती आक्कमवाड, देविदास आक्कमवाड, गोपाळ बक्केवाड, आकाश घोसले, हनुमान जंगिलवाड, सतीश आक्कमवाड, गुणाजी आक्कमवाड, रमेश पाटील वसुरे, गोविंदराव आनमवाड, अंकुश जंगिलवाड, चंद्रकांत आक्कमवाड, सूर्यकांत जंगिलवाड, दिगंबर आक्कमवाड मोठ्या संख्येने उपस्थित होते. CISF व BSF सारख्या देशाच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या दलांमध्ये मेंडका गावातील युवकांची निवड होणे ही संपूर्ण गावासाठी अभिमानाची बाब असून तरुण पिढीसाठी हा प्रेरणादायी आदर्श ठरत आहे. विशेष म्हणजे मेंडका नगरीतील 1000हून अधिक शासकीय कर्मचारी विविध विभागांत कार्यरत असून हे गाव शैक्षणिक, सामाजिक व प्रशासकीय क्षेत्रातही आपली वेगळी ओळख निर्माण करत आहे.
येणार नाही. ज्ञानेश्वर मामा आहे तिथे, विचारा त्यांना.
ते सीमा सुरक्षा दल नसले तरी केंद्रीय राखीव दलामध्ये आहेत, की आपला बाहेर खूप सन्मान होईल आई वडिलांचा. गावात किंमत नाही, गावात बऱ्याच जणांना किंमत नसते. बाहेर खूप 500 रुपये फीस घेणारे डॉक्टर, 1 लाख रुपयाचं ऑपरेशन.
म्हणजे शिकवणूक मिळाली, कारण माझे काका जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक होते. त्यांनी मला सगळी वळण लावली लहानपणापासून. मला काही समजत नव्हतं पहिले. मी तिसरीला होतो, तेवढ्या लेकराला काय कळणार आहे? तर तेव्हापासून माझं म्हणजे सगळं लहानपणापासून शिकवणं, सगळं हे अशा सगळ्या गोष्टी शिकवल्या. ट्युशनला जाणं, मी पहिले इथं लई खोडी करत होतो, म्हणून तर माझ्या मायबापाने बर्फाला टाकलं. मग तिथंच माझी जे आहे ते आज इथं आलो मी. आणि तसंच गावातल्या सगळ्यांना माहित आहे की मी म्हणजे कसा आहो. आणि या नोकरीला काही लई परिश्रम घ्यावा लागत नाही. आणि माझी आवड होती म्हणून या क्षेत्रात मी उतरलो, कारण मी म्हणजे 10वीला चांगले पर्सेंटेज होते, 12वीला चांगले होते. माझे मावस भाऊ, मावस बहिणी सगळे शिकलेले आहेत. त्यांनी म्हणलं की फार्मसी कर, ॲग्री कर, हे कर, असं कर. पण माझी लहानपणापासून याच्यात आवड होती. मी खेळाडू आहे, मी कबड्डी खेळत गेलो, सगळ्याला माहित आहे गावातल्याला. मला लहानपणीपासून देशसेवेची जे आहे थोडी ओढ होती. आणि BSF म्हणजे ड्रीम जॉब आहे. आणि तसंच मग लहानपणीपासून मावशी ते सगळं असं सगळं व्यवस्थितपणे मला घडवलंय. आता मी ट्युशनला जाणं वगैरे सगळं असं म्हणजे सांगत गेले ते ना जाणं हे. मला काय पहिलं चांगलं वागता बी येत गेलं नाही, कोणासोबत पाहुण्यासोबत कसं राहावं काय नाही. आपण गावंढळ थोडं म्हणजे ते जरा शिकलेले व्यवस्थित होते थोडं. मग मी आज आता एवढं गावंढळ मला हरिपाठ पाठ आहे, कारण मला शाळेतून आल्यानंतर टाळं घेऊन बस, हरिपाठ वाचू, अशी जे शिकवण माझ्या मावशी मावशाने दिली, आज त्याच्यामुळे मी इथं आहे. त्याचे म्हणजे माझ्यावर लय उपकार आहेत, ते शब्दात मांडता येत नाही. मग नंतर शिक्षण तिथं पूर्ण करून आलो. मग इथं गावात पण मला भरपूर माझ्या मित्रपरिवाराचा सर्वात जास्त म्हणजे साथ मिळाला मला. आता बरेचसे कार्य मी त्याच्या जीवावर केले, जसं गोकुळाष्टमी असे काही प्रोग्राम केले त्याच्या जीवावर. आज एवढा मोठा सत्कार त्यांनी ठेवला माझा. आता नंतर असं माझे सगळे घरचे बी सगळे सपोर्टिव्ह, अण्णा, गजू अण्णा म्हणजे आधारस्तंभ. म्हणजे मला काही लागलं, काही लागलं, पहिला फोन मी अण्णाला करणार. म्हणजे अण्णा कधी बी म्हणजे सपोर्ट सिस्टीम समजा. मग असं मला सगळ्यांचा आधार आला.
आणि आता एवढे बोलून मी माझे शब्द थांबवतो. आणि
इथून पुढे देशसेवेसाठी काय बोलणार आहात?
देशसेवेसाठी म्हणजे लहानपणीपासून माझं स्वप्न होतं देशसेवेसाठी, जे आता माझा सर्व काही देशासाठी देणार इथून.
इतरांना काय प्रेरणा देणार?
इतरांना काय म्हणजे इतरांना प्रेरणा म्हणजे ही म्हणजे आता ज्याच्या त्याच्यानुसार, ज्याच्या त्याच्या ज्याला आवड असते, कोणाला आवड नसते आता.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.